आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाईमळा अंगणवाडी होणार डिजिटल अंगणवाडी. घरणिकी ग्रामपंचायत हद्दीतील चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन लहानग्या चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. आपले छोटेसे योगदानही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचे ठरणार आहे. देणगीसाठी गुगल पे क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्याण्णव एक्क्याण्णव शून्य सात. चला, चिमुकल्यांची एक अंगणवाडी डिजिटल करण्यासाठी एकत्र येऊया, अशी विनम्र विनंती चिमाईमळा घरणिकीच्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
खानापूर तालुका, सांगली जिल्हा. दोन हजार सव्वीस साली होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खानापूर तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. नव्या प्रभाग रचनेनुसार खानापूर तालुक्यातून जिल्हा परिषदेसाठी एकूण चार गट असून पंचायत समितीसाठी आठ गण निश्चित करण्यात आले आहेत. या चारही जिल्हा परिषद गटामध्ये सध्या इच्छुक उमेदवारांची चाचपणी सुरू असून विविध राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारही जोरदार तयारीला लागलेले आहेत. गावोगावी बैठका, संपर्क दौरे, कार्यकर्त्यांची जुळवाजुळव आणि मतदारांशी संवाद वाढवण्यावर भर दिला जात आहे. खानापूर तालुक्यात शेती, पाणी प्रश्न, रस्ते, वीजपुरवठा, आरोग्य आणि शिक्षण हे प्रमुख निवडणूक मुद्दे ठरण्याची शक्यता आहे. मागील पंचवार्षिक कार्यकाळात झालेली कामे आणि प्रलंबित प्रश्न यावरूनच मतदारांचा कौल ठरणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. दरम्यान, आरक्षणाच्या गटानुसार उमेदवारी ठरवताना पक्षांना कसरत करावी लागत असून कोणत्या गटातून कोणता उमेदवार उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद निवडणुका खानापूर तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणाऱ्या ठरतील, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगामी काळात अधिकृत निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच खानापूर तालुक्यातील राजकारण अधिकच रंगतदार होणार, यात शंका नाही. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.